Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महायुतीचे उमेदवार अर्चना पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यात सरळ स्पष्ट लढत होणार आहे, हे निश्चित झालं आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत. धाराशिव लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 12 एप्रिलपासून सुरुवात झाली आहे. अर्ज फायनल झाल्यानंतर भावभावकी, पाहुणे रावळे, मित्र, कार्यकर्ते निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस प्रचारात सक्रिय होताना दिसतील. हा प्रचार करताना ऊस बांधाच्या अडीअडचणी, जुने वाद, आर्थिक अडीअडचणी सोडवूनच आपल्यालाच पाठिंबा कसा मिळेल यासाठी मतदारांची मनधरणी सुरू आहे. हा प्रचार आता 5 मे पर्यंत अविरत सुरू राहणार असून तोपर्यंत प्रचारात सातत्य टिकवणे, मतदारांना आपल्यासोबत ठेवण्याचे आव्हान प्रमुख नेत्यांना आणि उमेदवारांवर राहणार आहे. प्रचारासाठी उमेदवारांसह कार्यकर्ते मतदारांच्या घरापर्यंत पोहोचणार आहेत. ही निवडणूक अगदी रंगात येणार असून उमेदवारांच्या भाऊगर्दीत मतदार यातून कसा मार्ग काढतात हे येणारा काळच दाखवणार आहे. चौका चौकात, कट्ट्याकट्ट्यांवर सर्वत्र निवडणुकीची चर्चा होतीये. धाराशिव लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजल्याने आता गावगाड्यातील राजकीय वातावरण तापू लागले. गावगाड्यात इलेक्शनच्या चर्चा रंगत असून महायुती आणि महाविकास आघाडीतील कोणते गाव पुढारी कोणाचे काम करतात, बंडखोरी होणार का, असे अनेक प्रश्न सर्वसामान्यांच्या चर्चेत रंगू लागलेत. राजकीय पक्षाऐवजी एक खांद्यावर दुपट्टा टाकून असलेल्या कार्यकर्त्यांना जास्त लागून राहिल्याचं चित्र आहे. निवडणुकीच्या आखाड्यात आता नव्याने रंग भरणार असून उमेदवार निश्चितीनंतर आर या पार पवित्रा घेऊन एकमेकांची जिरवाजिरवी होणार असली तरी ऐन उन्हाळ्यात कार्यकर्त्यांची मात्र राजकीय प्रचाराने घामाने लाही लाही होत आहे. सोशल मीडियावर धूम. उमेदवारांनी निवडणूक प्रचारासाठी प्रत्यक्ष गाठीभेटीसह सोशल मीडियाचा प्रथमच ग्रामीण भागात प्रचारासाठी मोठा वापर होत असल्याचं दिसत आहे. सोशल मीडियावर विविध प्रकारचे ऑडिओ, व्हिडिओ व्हायरल होत असल्याने मतदारांमध्ये त्याची चर्चा आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.